घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 23 जुलैच्या भागामध्ये आता पार्वतीच्या जीवावरती उठलेली ऐश्वर्या हिचं सगळं भांडं जानकीने फोडलंय आणि इतकंच नाही तर आता विषापासून तर वाचवलंय, पण एक तिसरीच व्यक्ती नवीन उद्भवले त्यापासून सुद्धा वाचवलंय. आता इकडे तिला शुद्ध आल्यावरती ऐश्वर्या आणि सारंग यांचे धाबे दणाणलेत आणि दोघंजणं आता घरातून बाहेर हकललं जाण्याच्या भीतीने घाबरून बसलेले आहेत. आता पार्वती खरोखर शुद्धीवरती आले हे नर्स ज्यावेळेला डॉक्टरांना सांगते तेव्हा ऋषिकेश जानकी तिकडे गेल्यावरती नक्की काय सत्याचा उलगडा होणार पाहू. इकडे जानकीचा आणि लताचा ह्या दोघींचा ब्लड ग्रुप मॅच झाल्यामुळे जानकी तिला ब्लड देत असते आणि हे करत असताना तिला आता विचार येतो, कोण आहे ही, ही बाई का आले, माझ्या आयुष्यामध्ये इतकी उथलपुथल हिने करून ठेवलेली आहे तरीसुद्धा मी हिला रक्त देते, मी हिचा जीव वाचवते, मला खरंच विश्वास बसत नाहीये की मी हे सगळं करते आणि या मुळातच ऋषिकेशची आई नाहीये म्हणूनच यांचा ब्लड ग्रुप मॅच झाला नाहीये, मग माझा का ब्लड ग्रुप मॅच झाला यांच्यासोबत? तिला काहीच कळत नसतं नक्की आपल्यासोबत काय घडतंय ते आणि ती विचार करत असते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, ही बाई कोण आहे, कशी आहे, ही माझ्या आयुष्यामध्ये वाट लावायला का आले हे मला शोधून तर काढायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर माझ्या आईचा आणि हिचा काय संबंध आहे, ही माझ्या आईला कशी ओळखते हे सुद्धा मला जाणून घ्यायला पाहिजे. म्हणजे मुळातच मी या आता सगळ्या ऐशोआरामात आहे, नवरा आहे, माझा मुलगा आहे, माझी घरची सगळी माणसं आहेत, तरीसुद्धा माझ्या आई एकदा भेटावी, माझ्या आईने माझ्या डोक्यावरून हात फिरवावा, माझी आई कोण आहे हे मला समजावं, यासाठी मी रात्र उशी भिजवलेली आहे. प्रत्येक गोष्टीचं सुख असूनसुद्धा आई नसताना पूर्णपणे मी आईविना भिकारी आहे. त्यामुळे आज काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये माझी आई कोण होती, काय आहे, कुठे आहे आणि एकदा तरी मला माझ्या आईला भेटायचंच आहे आणि हे फक्त तुमच्यामुळे शक्य होऊ शकतं लताबाई, कारण तुम्हाला माहिती आहे की माझी आई कोण आहे आणि म्हणून तुम्हाला वाचवण्याचं फक्त मी काम करते आहे. तुम्ही लवकरात लवकर शुद्धीवरती या आणि माझी आई कोण आहे हे मला सांगा, असं म्हणत ती आता इकडे पार्वतीकडे पाहत असते आणि आपण पार्वतीला का वाचवतोय किंवा हे सगळं आपल्यासोबतच का घडतंय हे तिला कळत नसतं आणि तिला फक्त ओढ असते तिच्या आईला भेटायची. ती विचार करते, त्या दिवशी ज्याप्रमाणे तुमच्या केसाला तेल लावून वेणीफणी घातली, तुमचे मी लाड केले, तसेच लाड मला माझ्या आईचे करायचे आहेत. कोण आहे माझी आई आणि तुम्ही कशा ओळखता तिला, तुमचा आणि तिचा काय संबंध होता, तुमच्याकडे तिचा फोटो कसा काय आला, हे प्रश्नांची सगळ्या सगळ्या उत्तरं मला पाहिजेत. त्यासाठी तुम्ही शुद्धीवरती येणं जास्त गरजेचं आहे. लवकरात लवकर तुम्ही शुद्धीवरती या आणि हे जे काही सत्य आहे ते मला सांगा, असं ती म्हणायला लागते. हे सगळं बोलल्यावरती मग आता इकडे पार्वती अजूनही शुद्धीवरती आलेली असते. जानकी तिला ब्लड देते आणि तिचे आता कंडिशन आउट ऑफ डेंजर असते. तोपर्यंत जानकीच्या मनामधल्या शंका काही थांबत नसतात.
की नक्की आता हिला ही मला काय सांगेल, माझी आई कुठे असेल, खरंच मला माझी आई भेटेल ना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पार्वती शुद्धीवरती आल्याशिवाय तिला भेटणार नसतात. जानकी रडत असते, रडत असते की काय सगळं माझ्यासोबत घडते, नियती माझ्यासोबत काय खेळ खेळते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. ऐश्वर्याच्या हातामध्ये विषाची बॉटल असते आणि तिला सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या हे काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, पार्वती आईंसाठी औषध, म्हणजेच लतासाठी औषध. यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो. यावरती सारंग म्हणतो, औषध? कसलं औषध आहे हे? यावरती ऐश्वर्या सांगते, औषध वगैरे काही नाही, विष आहे हे, विष. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, काय मग त्या लताबाईला तुम्ही विष देणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, आता ती जर का तोंड उघडून आपल्याबद्दल काही सांगायला गेली तर आपण काय करू शकतो? आणि त्यामुळे तिला विष देऊन तिला मारणं हेच आपल्यासाठी योग्य आहे किंवा याच्यामुळेच आता इकडे आपला फायदा होऊ शकतो, असं ती म्हणायला लागते. हे सगळं म्हणत असताना मग आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या पण हे सगळं करणं कितपत योग्य आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा, आपल्याला जर का आपली मान वाचवायची असेल तर हे सगळं करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तिला आपल्याला संपवावंच लागणार आहे. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सारंगला हे सगळं बोलते आणि त्यानंतर ती सांगते, मला काहीही होऊन तिकडे जायलाच पाहिजे आणि मला तिकडे जाऊन आता ही औषधाची बॉटल, या औषधाची बॉटल बदली करायलाच पाहिजे. यावरती सारंग म्हणतो, पण आपल्या ह्याच्यासाठी आपण कोणाचा तरी जीव घ्यायचा? नाही नाही, मला ही गोष्ट खरंच पटत नाही आहे की आपण असं कुणाचा तरी जीव घ्यायचा. यावरती ऐश्वर्या म्हणते, आपली मान वाचवण्यासाठी हे करायलाच पाहिजे सारंग. असं म्हणत ऐश्वर्या आता विषाची बॉटल घेऊन तिकडे निघते. इकडे आता सारंग म्हणतो, एका निष्पाप माणसाचा जीव घेणं हे त्याला पटत नसतं, तो अजून इतक्या कपटीपणाच्या थराला पोचलेला नसतो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये त्याला या गोष्टी जरा कठीणच जात असतात. आणि त्यानंतर तो विचार करतो, नाही, ऐश्वर्या जे करतील ते योग्यच करतील, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये माघार घेतो आणि त्यानंतर इकडे आता देवाची प्रार्थना करतो, जे होईल ते योग्य होऊ दे. इकडे तोपर्यंत नानासाहेब येतात. काय झालं ऋषिकेश, कशी आहे पार्वती? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकीने तिला ब्लड दिलेला आहे आणि पार्वती आई आता बरी आहे. यावरती आता नानासाहेब सांगायला लागतात, खरंच जानकी तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. म्हणजे खरं सांगू का तर तू तिला ब्लड देऊन तिचा जीव वाचवलास, ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते जानकी, नाना म्हणजे माझं मत एका बाजूला आहे, माझं मत एका बाजूला आणि त्यानंतर त्यांचा जीव एका बाजूला, माणुसकीच्या नात्याने मी त्यांना वाचवलंय. यावरती नानासाहेब म्हणतात, तू एक काम कर जानकी, मी तिला भेटतो आणि त्यानंतर मी इथेच थांबतो, तू जा बरं घरी. जानकी म्हणते, नको, एखादी स्त्री जर का त्यांच्यासोबत असेल तर त्यांना बरं वाटेल, त्यामुळे तुम्ही जा, मी इकडे थांबते. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता आपण तिकडे थांबून तुम्ही जा असं नानांना सांगते. नाना म्हणतात, पण जानकी. यावरती जानकी म्हणते, नाही नाना, तुम्ही जा, तुम्ही दोघंही जण जा, मी थांबते. मग ऋषिकेश म्हणतो, जानकी तू स्वतःची काळजी घे, पार्वती आईची काळजी घे आणि जे काही लागेल ते आम्हाला कळव. असं म्हणत ऋषिकेश तिकडून निघून जातो. निघताना आता इकडे नानासाहेब ICUमधून पार्वतीला पाहतात आणि त्यानंतर मग आता जानकीला काळजी घे सांगत निघतात. दोघं जण निघत असताना इकडे ऐश्वर्या नर्सच्या वेशामध्ये आलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या नर्सच्या वेशामध्ये येते आणि त्याच वेळेला ती विचार करते, ह्या दोघांना आत्ताच इकडे कडमडायचं का होतं, हे दोघं जण आत्ताच इकडे का कडमडले, मला खरंच कळत नाहीये ह्यांचं चाललंय तरी काय. असं म्हणत ऐश्वर्या आता मात्र वेश बदलून ती आता हॉस्पिटलमध्ये पार्वतीला म्हणजेच लताला मारायला आली असते. इकडे आता सारंग विचार करत असतो, नक्की आता ऐश्वर्या काय करतील, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता खरंच पार्वती आईंना मारून टाकतील म्हणजे लताला मारून टाकतील. नाही नाही, इतक्या नीच भावनेने पार्वतीला मारणं किंवा लताला मारणं हे योग्य नाही आहे हे त्याला कळत असताना तिकडे सुमित्रा येते. काय रे सारंग, ऐश्वर्या कुठे आहे? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या नाही, ऐश्वर्या कुठेतरी बाहेर गेल्या असतील. यावरती ती सुमित्रा सांगायला लागते, अरे मला कळतच नाहीये त्या लताला मध्येच काय झालं. यावरती मग आता सारंग म्हणतो, खरंच काही कळत नाहीये नक्की काय झालंय ते. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, ती एकदाची बरी होऊ दे, नाहीतर नानासाहेबांना वाटेल की मीच काहीतरी केलेलं आहे किंवा माझ्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे. त्यावरती मग आता सारंग म्हणतो, नाही आई, तू काहीही काळजी करू नकोस, काही झालं तरीसुद्धा असं काही होणार नाहीये, सगळ्या गोष्टी नीट होतील, म्हणजे ना किती काही झालं तरीसुद्धा पार्वती आई नीट होईल. यावरती सुमित्रा म्हणते, खरंच ना? यावरती सारंग म्हणतो, हो सगळं ठीक होणार आहे, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नको, असं तो म्हणायला लागतो. यावरती ती आता विचार करते की खरंच सगळं ठीक होऊ दे, म्हणजे पार्वतीला काही प्रकारचा त्रास नको, जेणेकरून नानासाहेबांनी माझ्यावरती डाऊट घ्यायला नको. इकडे तोपर्यंत सारंग विचार करत असतो, मी आईला बोलतोय तर खरी की पार्वती आई बरी होईल, पण त्याच पार्वती आईला म्हणजेच लताला मारायला ऐश्वर्या गेले हे ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला काय होईल, किंवा ती पार्वती आई मरेल त्यावेळेला काय होईल, असा तो विचार करत असतो. बरं, हे सगळं विचार करत असताना आता इकडे ऐश्वर्या येते आणि तोपर्यंत नानासाहेब आणि ऋषिकेश घरी गेलेले असतात. त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये एकटी जानकीच असते. जानकी हॉस्पिटलच्या आतमध्ये पार्वतीच्या बाजूला बसलेली असल्यामुळे इकडे आता ऐश्वर्या विचार करते, हिचं काय करू काय मी, म्हणजे मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये हिला आता कशा पद्धतीने मला बाहेर काढायचं आहे, मला कळत नाहीये की काय करायचं. ही तर त्या पार्वतीच्या बाजूलाच बसले, ही जर का पार्वतीच्या बाजूला बसली तर मात्र मला काही करता येणार नाहीये, हिला इकडून काहीही करून काढायला पाहिजे, हिला काढायला पाहिजे, जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता हिला विष देता येईल असा ती विचार करत असते. काय करू, काय करू? तोपर्यंत सुमित्रा आपल्या घरी असते, डोक्याला हात लावून बसलेली असते आणि कसं होणार, या पार्वती बरी होईल का? यावरती मग आता इकडे आजी म्हणते, काय तू तिचा विचार करतेस? काय गरज पडले तुला तिचा विचार करण्याची? मला खरंच कळत नाहीये, ती इकडे नाही आली तर बरी आहे. हे असं म्हणत असताना तिकडे ऋषिकेश येतो आणि तो सांगायला लागतो, आई असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा त्याच्या जवळ येते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश मला माहिती आहे, मला माहिती आहे तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतो आहे. म्हणजे आईला जर का त्रास झाला तर मुलाला त्रास होणं नक्कीच आहे. पण मी तुला एक गोष्ट सांगू का ऋषिकेश, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये अजिबात हे करू नकोस किंवा तू स्वतःला दोष देऊ नकोस, कारण ना पार्वती लवकरच बरी होईल, तुझी आई लवकरात लवकर बरी होईल. एका मुलासाठी एका आईला बरं होणं गरजेचं आहे, तू बिलकुल चिंता करू नको असं आता ती म्हणायला लागते आणि ऋषिकेशला दिलासा देते. तिला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश किती अस्वस्थ आहे आणि हे सगळं माहीत असल्यामुळे ती त्याला समजवते आणि ऋषिकेश थोडासा अस्वस्थ असतो. सुमित्रा त्याला धीर देते, तो निघून जातो. तोपर्यंत मग आता आजी म्हणते, सुमित्रा मला तर तुझं काहीच कळत नाहीये. यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते, काय झालं, कशा आहेत पार्वतीताई? यावरती मग नानासाहेब सांगायला लागतात, आता ठीक आहे, जानकीने तिला आपलं ब्लड दिलं, जानकीचा आणि तिचा ब्लड ग्रुप मॅच झाला आणि त्यानंतर जानकीने ब्लड देऊन तिला वाचवलं. यावरती आजी डोक्याला हात लावते आणि झालं असं म्हणत ती आता हे सगळं करत असताना ऐश्वर्याची कारस्थानं काही संपत नसतात. काय करू, काय करू, कशा पद्धतीने मी आता इकडे त्या जानकीला उठवू असं म्हणत ती आता जानकीला उठवण्याचं कारण शोधत असताना अचानकपणे दुसरी नर्स जानकीला बाहेर बोलवते आणि तिला औषधांचं सगळे डिटेल्स समजावून सांगायला लागते. ज्या वेळेला औषधांचे डिटेल्स तिला समजावून सांगत असते त्याच वेळेला ऐश्वर्या ही संधी साधते आणि ऐश्वर्या संधी साधून आत घुसते. आत घुसल्यावरती मग मात्र ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे त्या संधीचा फायदा घ्यायचं ठरवते. त्या संधीचा फायदा घ्यायचं ठरवते आणि तोपर्यंत जानकी पाणी आणण्यासाठी निघून जाते. पाणी आणण्यासाठी निघून गेल्यावरती ऐश्वर्या तिकडे येते. ऐश्वर्या येते आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या तिकडची औषधाची बॉटल चेंज करते. औषधाची बॉटल चेंज करून मग मात्र आता इकडे ऐश्वर्या हे सगळं करत असताना जानकी तोपर्यंत पाण्याची बॉटल घेऊन येते सुद्धा. जानकी इकडे पाण्याची बॉटल घेऊन येते आणि ऐश्वर्याने नुकतंच डॉक्टरांनी जी काही औषधं दिलेली असतात ती औषधं चेंज केलेली असतात. म्हणजे एक सिरप असतं, त्या सिरपला तिने आता चेंज केलेलं असतं, जेणेकरून हे सिरप आता चेंज करून ती इकडे पार्वतीला म्हणजेच लताला मारण्याचं काम करते. तोपर्यंत इकडे आता एक बाई येते, ती जानकीला मध्येच काहीतरी विचारते आणि हा प्रश्न विचारल्यामुळे जानकी बाहेर थोडा वेळ गडबडते आणि जानकी बाहेर थांबते आणि जानकी तिथे बाहेर थांबल्यामुळे ऐश्वर्याचं फावतं, तिचं काम करता येतं आणि ती आता लताच्या कानाशी लागते. लताच्या कानाशी लागून ती सांगायला लागते, तुला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आता तू वाचशील? तू माझ्याविरुद्ध काहीही बोलायच्या लायकीची सुद्धा राहणार नाहीयेस. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला लायकीची तर ठेवणारच नाहीये. तू जिवंतच राहणार नाहीयेस आणि त्यामुळे तू जिवंत राहणार नाहीस तर आता तुला या सगळ्यामध्ये जिवंत राहण्याचा काही अधिकार पण नाहीये. आता तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जाणार आहेस. माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेल्यावरती मग मात्र मी तुला या सगळ्यामध्ये सोडणार पण नाहीये आणि बाद झालं आता, असं म्हणत ती आता इकडे पार्वतीला म्हणजेच लताला विष देण्यासाठी आलेली असते. विष ते बॉटल तिकडे ठेवते. जानकीच्याच हातून तिचा मृत्यू व्हावा अशी तिची इच्छा असते आणि त्यासाठी ती ती बॉटल तिकडे ठेवते. तोपर्यंत जानकी आता येते ती म्हणजे रूममध्ये. जानकी रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ऐश्वर्या चपापते, कारण ऐश्वर्या बाहेर पडायच्या आधीच जानकी रूममध्ये आलेली असते. आणि त्यानंतर मग आता जानकी ती औषधाची बॉटल घेते आणि डॉक्टर, ही बॉटल हिला आज द्यायची आहे का यांना? ही बॉटलचं औषध द्यायचं आहे का? यावरती ऐश्वर्या हो असं म्हणजे आवाज पण ओळखू यावा नाही म्हणून हम्म असं म्हणून तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता जानकी औषधाची बॉटल फोडत असताना तोपर्यंत इकडे हात धरून पार्वती म्हणायला लागते, माझी मुलगी, माझी मुलगी असं म्हणत ती आता माझी मुलगी, माझी मुलगी असं म्हणत ती आता औषध देत असताना जानकीला बोलायला लागते. जानकी ते औषध पाहते आणि तिला कसला तरी संशय येतो. त्याच वेळेला जानकी ती औषधाची बॉटल आता तिला द्यायला जाते, पण तोपर्यंत इकडे आता लता तिचा हात धरते, माझी मुलगी, माझी मुलगी, आणि या गडबडीमध्ये ते औषध खाली सांडतं. औषध खाली सांडल्यावर ती जानकी टिश्यू पेपर घेते आणि टिश्यू पेपर घेऊन आता जानकी ते पुसायला लागते. ज्या वेळेला टिश्यू पेपर घेऊन जानकी पुसायला लागते आणि त्याच वेळेला ती डस्टबिनमध्ये टिश्यू पेपर टाकायला निघते. जेव्हा डस्टबिनमध्ये टिश्यू पेपर टाकायला निघते त्याच वेळेला जानकीला दिसतं की याच डस्टबिनमध्ये एक बॉटल आहे, म्हणून अनपॅक असलेली बॉटल ती उचलते. ज्या वेळेला अनपॅक असलेली बॉटल ती उचलते आणि ती विचार करते, काय आहे हे, म्हणजे याच्यामध्ये अनपॅक बॉटल आली तरी कुठून, म्हणजे अशी बॉटल कोणी टाकणं शक्यच नाहीये असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे ती विचार करते, काय करू काय करू, म्हणून ती आता डॉक्टरांना बोलवते. डॉक्टरांना बोलवून ही बॉटलमधलं औषध कसलं आहे आणि अनपॅक बॉटल खाली का टाकले हे आता विचारण्याचा ती प्रयत्न करायला लागते. पण तोपर्यंत हे सगळं होत असताना आता डॉक्टरांना ती म्हणते, डॉक्टर मला सांगा की ही बॉटल तर सील आहे, ही बॉटल फोडलेली पण नाही आहे आणि एक्सपायरी पण आहे तिची, मग ही बॉटल डस्टबिनमध्ये का होती? यावरती आता इकडे डॉक्टर पाहायला लागतात. डॉक्टर पाहायला लागतात आणि डॉक्टर म्हणतात, ही ही बॉटल तर आत्ता तुम्हाला दिली असेल ना? अहो, ही एक्सपायरी पण नाही आहे आणि हे औषध आत्ताचं लेटेस्ट आहे. तुम्हाला हेच तर औषध या बाईनं द्यायचं होतं. यावरती जानकी गडबडते, डॉक्टर काय बोलताय, मला तर हे औषध द्यायला सांगितलेलं आहे, असं आता ती म्हणायला लागते. बरं, त्याच वेळेला हे सगळं बोलत असताना मग आता जानकी सांगते, हे बघा, मला हे औषध देण्यात आलेलं आहे, मला हे औषध देऊन आता द्यायला सांगितले म्हटल्यावरती आता इकडे लगेचच डॉक्टर दुसरी पण बॉटल बघतात. दुसरी बॉटल ज्या वेळेला डॉक्टर बघतात त्यावेळेला ते म्हणतात, नाही नाही, काहीतरी तुमचा गैरसमज होतोय, हे नाही, मी हे औषध द्यायला सांगितलेलं आहे, असं आता ज्या वेळेला डॉक्टर म्हणतात त्यावेळेला मात्र आता जानकी गडबडते, मग आपण कोणतं औषध द्यायला निघालेलो? योगायोगात पार्वतीच्यामुळे म्हणजे तिने आता लताने हात मारल्यामुळे ते औषध सांडलेलं असतं आणि डॉक्टर सांगतात हे औषध द्यायचंच नव्हतं. आता मात्र जानकी विचार करते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, कुणीतरी या सगळ्यामध्ये आता काहीतरी करण्याचा कारस्थानं प्रयत्न करत आहे, पण नक्की काय करत आहे काय हे तिला कळत नसतं. पण या सगळ्यामागे ऐश्वर्या आहे हे मात्र तिला चांगलंच कळत असतं की ऐश्वर्याच हे सगळं करती आहे. मग तोपर्यंत इकडे आता डॉक्टर सांगतात ते औषध जानकी देते. त्यानंतर ती ऋषिकेशच्या जवळ येते. ऋषिकेशच्या जवळ आल्यावरती ती ऋषिकेशला सांगायला लागते, हे सगळं ऐश्वर्या करते आहे, ऐश्वर्या मुद्दाम पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेश म्हणतो, पण का ऐश्वर्या हा प्रयत्न का करेल, ती पार्वती आईला का मारेल? यावरती मग मात्र लगेचच सांगायला लागते जानकी, म्हणजे तिला जे काही सत्य माहिती आहे ना ते सगळं सगळं सत्य आता इकडे पार्वती आईंना माहिती आहे आणि ते सत्य सगळ्यांच्या समोर येऊ नये याच कारणासाठी हे सगळं ती ड्रामा करते आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, काय बोलते जानकी, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती जानकी सांगते, मी तेच सांगते आहे जे मला दिसतंय, पार्वती आईंच्या जीवाला धोका आहे. बरं, आता इकडून ऐश्वर्याचा प्रयत्न फसल्यावरती एक कोणतरी रँडमली तिसरीच व्यक्ती ती सुद्धा आता पार्वतीला मारण्याचा प्रयत्न करत असते आणि पार्वतीला मारण्यासाठी आता इकडे ती व्यक्ती त्याच्या अंगावरती चाकू चालवत असते. की जानकी येते, त्याला थांबवते आणि आता त्या व्यक्तीला बाजूला ढकलते. कोण आहेस तू, तुला कोणी पाठवले, ही सगळी चौकशी करायला लागते. तोपर्यंत ती व्यक्ती तिकडून पळून जाते. आता त्यानंतर इकडे सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या अहो तुम्ही पुन्हा लतावरती हल्ला घडवून आणलात. यावरती ऐश्वर्या सांगते, नाही सारंग, एकदा का माझ्याकडून मी तोंडघशी पडलेली आहे तर पुन्हा पुन्हा मी हे सगळं का करेन, मी खरंच काही केलेलं नाहीये, कोणीतरी व्यक्ती आहे जी आपल्याला मदत करते. सारंग म्हणतो, हे दुसऱ्यांदा घडलंय, पण ही व्यक्ती कोण आहे, या व्यक्तीचं काय सत्य आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला ते काहीच माहीत नाहीये, पण काहीतरी आहे. ही व्यक्ती आपली हितचिंतक आहे किंवा आपली मदतगार आहे आणि जी आपल्याला मदत करत आहे. या व्यक्तीचं काय सत्य आहे हे सुद्धा आपल्याला शोधून काढलं पाहिजे. तोपर्यंत मग आता डॉक्टर तिकडे येतात आणि डॉक्टरांना नर्स सांगायला लागते की पार्वती रणदिवे शुद्धीवरती आल्यात. हे ऋषिकेश ऐकतो आणि लगेचच पार्वतीकडे जाणार. आता पार्वती कोणत्या सत्याचा उलगडा करणार, काय सत्य समोर आणणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.